नाही भाजपच्या विरोधात आता ठिकठिकाणी आम्ही आघाडी बनवली आहे काही ठिकाणी स्वभयावर लढतोय सगळे काही काही ठिकाणी भाजपची लोक पण जे नाराज आहेत ते देखील आमच्या आघाडीमध्ये आले आहेत काही तुम्हाला दिसतंय की भाजपचं जे ट्रिपल इंजन सरकार आहे आता एकनाथ शिंदेना जींना त्यांनी आहे अजित पवारजींना आहे काही ठिकाणी एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी यांचे गट एकत्र येऊन भाजपच्या विरोधात एकंदरीत भाजपच्या विरोधातलं खूप मोठं हे आपल्याला वातावरण दिसतंय पूर्ण जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रात बिहारमध्ये पण जे झालं त्याच्यावरून साहजिक आहे की हे दहा हजार रुपयाचं एक प्रकारचं जे आधी टेबल खालून द्यायचे ते वरून देत आहेत आणि पैशाचा वापर करून एमचा वापर करून वोट चोरीचा वापर करून सत्तेत येण्याचा जो भाजपचं कट लोक वैतागले आहेत आणि जिथे जिल्हा परिषद निवडणुका आधी घ्यायला पाहिजे होत्या तिथे नगर परिषद घाबरले ते त्यांना ते ते माहिती आहे की शेतकरी हात चिडलाय इथे ते काहीतरी प्रयत्न करण्याची पण शक्यता आपण नाकारू शकत नाही ईव्हीएम एम असेल किंवा दुसऱ्या काही गोष्टी म्हणून ते चाच आहेत आता आणि अचानक या निवडणुका त्यांनी डिक्लेअर केल्या त्यांना कुठेही उमेदवार मिळत नाही आहेत ते शोधात आहेत त्याला नगराध्यक्षाचे पण कॅन्डिडेट त्या ठिकाणी मिळत नाही आहेत आणि म्हणून मला असं वाटतं त्यांच्या विरोधात जी जी आघाडी असेल जे पक्ष असतील त्यांना नक्की लोकातून लोकांमधून हा विजय मिळेल जी लोकसभेच्या वेळेस जी, जी परिस्थिती होती की ती निवडणूक लोकांनी ताब्यात घेतलेली ती पण तीच परिस्थिती तुम्हाला ह्यावेळेस नगर परिषद निवडणूक असेल जिल्हा परिषद असेल ग्रामपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल तुम्हाला दिसून येईल पण अर्थात ई व्ही एमच्या माध्यमातून जी खेळी किंवा बोट चोरीच्या माध्यमातून जी खेळी भाजपची झकट कारस्थान आपल्याला आहे त्याला आपल्याला मोडीत पाडायचं आणि त्यासाठी आमचा आम्ही सगळा हा प्रयत्न केला आहे समविचारी जे जे पक्ष आहेत आणि भारतच्या भाजपच्या विरोधात जे जे पक्ष आहेत त्यांच्या विरोधात आम्ही ही लढाई आहोत आता या मंगळवे शंभर टक्के तुम्हाला होताना दिसेल एक तर दोन्ही ठिकाणी मंगळवेढा असेल पंढरपूर असेल महिला राखीव आहे आणि महिला हे संवेदनशील त्यांनी काम करत असतात आणि लोक हे हे लोकांमध्ये काम मध्ये काम केलेली ही मंडळी आहे आम्ही त्या प्रचारात उतरलो आहे आणि आम्ही सगळे एकत्र येतोय ह्याच्यावरूनच लोकांना क कर, कळतं की ही इथे आशेचं किरण आहे आणि भाजपच्या विरोधात जे लोकांच्या मनात आहे लोकांना लोकांची पण इच्छा आहे की भारत भाजपच्या विरोधात एक आ, खंबीर अशी लढाई लढली पाहिजे आणि ती लढाई आम्ही लोकांची लढाई लढत आहोत आणि मला विश्वास आहे की लोक आम्हाला मतदान करतील लोक परिवर्तनाला मतदान करतील लोक भाजपच्या विरोधात मतदान करतील आणि क्रांती घडून आणतील लोक मतपेटीच्या माध्यमातून हा मला अनेक गोष्टी ईव्हीएम असेल गोड चोरी असेल दहा हजार रुपये असतील ज्ञानेश कुमारजी हातात एक कटपुतली म्हणून काम करतात खरं तर दहा हजार निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा लोकांच्या अकाउंट मध्ये जमा होता तो आचारसंहितेचा भंग असतो पण ते पूर्णपणे म्हणजे आता ते त्याच्यामध्ये काही स्वातंत्र्य राहिलंच नाही आहे पूर्णपणे बीजेपी आणि मोदी सरकारच्या दबावाने हे काम करणाऱ्या सगळ्या एजन्सी आहेत आणि म्हणून त्यांच्यावर आम्हाला फार अपेक्षा नाहीये लोकांमधून क्रांती होणं आता अपेक्षित आहे शक्यता आहे पण लोकशाही आहे आणि आम्ही लढणार आणि आम्ही आणि लोकांमधून क्रांती घडू शकते हे लोकसभेच्या निवडणुकीने दाखवलंय हो तर त्याच्यावरच आपली आपण अशेचा किरण आहे आणि त्याच्यात तीच अपेक्षा आहे की लोकांमधून मतदान पेटीच्या माध्यमातून शांततेत क्रांती घड धन्यवाद